नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो एक विशेष माहिती. विशेष माहिती अंतर्गत आज आपण बघणार आहोत सोयाबीन बाजारभाव महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील नागपूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, त्याचप्रमाणे जालना असेल, लातूर असेल, हिंगणघाट असेल, अमरावती असेल, दुधनी असेल, मलकापूर असेल. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चिखली या ठिकाणी पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल मार्केट रेट सोयाबीनला आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतो. सोयाबीन मार्केट रेटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला गेल्या काही दिवसापासून बघत आहे, परंतु आता सोयाबीन बाजारभाव सावरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सोयाबीन बाजारभावामध्ये आजच्या मितीला एक्कावन्न रुपये प्रति किलोप्रमाणे टॉप मार्केट रेट चिखली असेल, त्याचप्रमाणे त्या खालोखाल मलकापूर असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, जालना असेल, कारंजा असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून सोयाबीन मार्केटमध्ये थोडंसं थंडावलेलं होतं, परंतु आता सोयाबीन मार्केटमध्ये आता नोव्हेंबर महिन्यामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. काय तेजी आहे, कुठे तेजी आहे, कशा पद्धतीने बाजारभावाचा ट्रेड होणार आहे, याविषयीची लेटेस्ट अपडेट आपण बघणार आहोत. पहिलं मार्केट जे आहे बघा, अमरावती मार्केट तीन हजार तीनशे चाळीस क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये अमरावती या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा अपडेटेड रेट आहे. हिंगणघाट मार्केट सहा हजार एकशे साठ क्विंटल अवकाळी एकोणचाळीसशे ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर एकोणचाळीस ते शेहेचाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर एकोणचाळीस ते शेहेचाळीस रुपये. त्याचप्रमाणे लातूरमध्ये पंचवीस हजार नऊशे तेरा क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी चाळीस ते पंचेचाळीस पॉईंट नऊ रुपये लातूर या ठिकाणचा latest soybean market rate update. Chikhli मार्केटमध्ये तेराशे ऐंशी क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते एक्कावन्न रुपये चिखली या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीनचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणच्या मार्केटमध्ये जालना मार्केट सात हजार चारशे त्रेपन्न क्विंटल अवकाळी अडतीसशे ते अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना मार्केट सरासरी दर अडतीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत जालना या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आजचा सोयाबीन बाजारभाव जालना या ठिकाणी सर्व. तसेच इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये जळगावमध्ये चार हजार तीनशे रुपये, हिंगोली चार हजार तीनशे पंच्याहत्तर, लासलगाव निफाड चार हजार पाचशे रुपये, जळकोट चार हजार पाचशे रुपये, लातूर चार हजार सहाशे रुपये, लातूर मुरुड चार हजार चारशे रुपये, जालना चार हजार आठशे रुपये, चिखली पाच हजार शंभर रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चंद्रपूर तीन हजार नऊशे ते चार हजार तीनशे रुपये, सेलू चार हजार तीनशे रुपये, धुळे चार हजार दोनशे रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. नागपूरमध्ये चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, पैठण चार हजार दोनशे रुपये, जिंतूर चार हजार चारशे रुपये, अंजनगाव चार हजार चारशे रुपये, मलकापूर चार हजार पाचशे रुपयापर्यंत लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. हिंगोली खानेगाव नाका चार हजार दोनशे रुपये, शेवगाव चार हजार रुपये, त्याचबरोबर निलंगा चार हजार पाचशे रुपये, औरत शहाजानी चार हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. उमरगा चार हजार चारशे ते पाचशे रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेटेड रेट आहे. त्याचप्रमाणे उमरखेड चार हजार रुपये, काटोल चार हजार तीनशे रुपये, पुलगाव चार हजार सहाशे रुपये, सिंधी चार हजार शंभर रुपये, त्याचबरोबर देवणीमध्ये चार हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट असतील, तूर मार्केट रेट असतील, कापूस बाजारभावाचे अंदाज असतील, लेटेस्ट चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.